गडचिरोली तालुक्यातील भामरागड तालुक्याच्या अतिदुर्गम छत्तीसगड सीमेवर उभारलं नवीन कवंडे पोलीस स्टेशन. उभारलेल्या नवीन कवंडे पोलीस स्टेशनला जाण्यासाठी 2 दिवसात 6 किलोमीटरचा कच्च्या रस्त्याचं काम करण्यात आलेलं आहे. मागील 2 वर्षात गडचिरोली जिल्ह्यात एकूण 7 नवीन पोलीस स्टेशन आणि पोलीस मदत केंद्रे उभारण्यात आली आहेत. नवीन पोलीस स्टेशनची स्थापना या भागाच्या सर्वांगीण विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल, पोलीस अधीक्षक निलोत्पल. माओवाद्यांच्या हिंसक कारवायांना आळा घालण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम आदिवासी बहुल भामरागड तालुक्याअंतर्गत छत्तीसगड सीमेलगत गडचिरोली पोलीस सेवा दलाच्या वतीने नवीन कवंडे पोलीस स्टेशनची स्थापना 9 मार्च रोजी केली आणि यापूर्वी सन 2024 वर्षाअखेर 11 डिसेंबर रोजी याच भागातील अतिदुर्गम पेनमुंडा येथे नवीन पोलीस मदत केंद्र, तर चालू वर्षातील 30 जानेवारी 2025 रोजी नेलगुंडासुद्धा नवीन पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली. भामरागड तालुक्यापासून 25 किलोमीटरवर पोलीस स्टेशन नेलगुंडा असून येथून 6 किलोमीटर अंतरावर छत्तीसगड सीमेलगत अतिदुर्गम कवंडे या गावातील नागरिकांच्या सुरक्षा आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला हातभार लागावे, तसेच परिसरातील नागरिक विकासाच्या मुख्य प्रवाहात यावेत म्हणून नवीन पोलीस स्टेशन कवंडेची एका दिवसात स्थापना करण्यात आली. सदर पोलीस स्टेशन उभारणीसाठी गडचिरोली पोलीस दलाचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. दरम्यान 1000पेक्षा जास्त मनुष्यबळ, 10 JCB, 9 trailer, 4 Poclain, 25 truck, 10 dumper यांच्या सहाय्यानं नवीन कवंडे पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली. नवीन पोलीस स्टेशनमध्ये पोलीस बलांच्या सुविधासाठी वायफाय सुविधा, 16 पोर्ट केबिन, जनरेटर शेड, पिण्याच्या पाण्याची RO plant, mobile tower, toilet, मॅकॉल, BP मोर्चा, 8 सँड मोर्चा, सुरक्षेसाठी गडचिरोली पोलीस दलाचे 4 अधिकारी, 41 अंमलदार सह SRPF group 11, CRPF 37 battalion, विशेष अभियानचे 8 पथक, QT CRPFचे 2 पथक असे शेकडो जवान तैनात करण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशन उभारणी दरम्यान स्थानिक ग्रामस्थांना विविध साहित्याचं वाटप करण्यात आलं आणि यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक केंद्रीय राखीव पोलीस बल गडचिरोली अजय कुमार शर्मा, गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निलोत्पल, कवंडे नवीन पोलीस स्टेशन नवनियुक्त प्रभारी अधिकारी मंदार शिंदेसह अतिरिक्त पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार आणि जवान उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Gadchiroli सोबत राहुल अंबादे.